श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी वर्षा राणी. या चॅनलवरती मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या स्त्रियांना पुत्रप्राप्ती पाहिजे, संतान प्राप्ती पाहिजे, त्या स्त्रियांसाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांना मूलच होत नाही, मुलगाही नाही आणि मुलगीही नाही, अशा स्त्रियांसाठी सुद्धा आजचा व्हिडिओ आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, बिलकुलही स्किप करू नका. आणि मी तुम्हाला दोन मंत्र सांगणार आहे, तेही मंत्र तुम्ही म्हणायचे आहेत. कसं असतं पहा, श्री स्वामी समर्थ सेवेमध्ये प्रत्येक समस्येवर उपाय असतो. फक्त श्री स्वामी समर्थ महाराज एवढं म्हणतात की तुम्ही सेवा करा आणि मेवा घ्या. जेवढी आपण तळमळीने सेवा करू तेवढ्या तळमळीने श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला मेवा देत असतात. संघर्षाशिवाय कोणीही महान होत नाही. दगडावर देखील जोपर्यंत घाव होत नाही तोपर्यंत तो भगवान देव बनत नाही. कोणत्याही यशामागे कधीही रहस्य वगैरे नसते, प्रचंड मेहनत असते. चमत्कार हे नेहमी मेहनत करणाऱ्या माणसाच्या आयुष्यात होत असतात. जेवढी मोठी तुम्ही स्वप्न पाहाल तेवढ्याच मोठ्या अडचणी पण तुम्हाला येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यशसुद्धा तुम्हाला तेवढंच मोठं भेटणार आहे. कितीही दुःख असलं तरीही आयुष्य नेहमी हसत राहा, हसत जगा जगा, कारण एक छोटीशी स्माईलसुद्धा खूप काही करण्याचं बळ देत असते. एखादं रोपटं पूर्ण दगडाच्या सानिध्यात वाढतं ना, तेव्हा ते वाढणारं रोपटं आपल्याला आयुष्याचा एक धडा देत असतं आणि आपल्याला एक नवीन धडा शिकवण्याला भाग पाडत असतं. म्हणून तुमच्या जीवनामध्ये कितीही अडचणी आल्या तरी तुम्ही त्याला बिलकुलही घाबरू नका. ज्या स्त्रियांना मूल होत नाही, ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे, म्हणजे ज्या स्त्रियांना मुलगाच हवा आहे त्यांच्यासाठी ही सेवा आहे. वर्षभरामध्ये एकादशी येत असतात, दर पंधरा दिवसाला एकादशी येत असतात, पण उद्या उद्याची जी एकादशी आहे, पुत्रदा एकादशी, ती खूप महत्त्वाची आहे. या एकादशीपासून आपल्याला ही सेवा करायला सुरुवात करायचं आहे. काय करायचं आहे? सर्वप्रथम एकादशी व्रत करायला सुरुवात करायची आहे. म्हणजे काय करायचं आहे नेमकं? आपल्याला बाळकृष्णाची मूर्तीची पूजा करायचं आहे. बाळकृष्णाची मूर्ती जर कोणाच्या घरी नसेल तर तुम्ही लगेच श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये जाऊन बाळकृष्णाची मूर्ती खरेदी करायची आहे आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला उद्याच्या एकादशीपासून सेवा करायला सुरुवात करायची आहे. आणि त्याचबरोबर विष्णूची सुद्धा सेवा करायची आहे. म्हणजे फोटोवर विष्णू नारायणाची मूर्ती फोटो चित्र असते, त्याचीसुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. ही सेवा सर्वप्रथम महिलांनी करायची आहे. म्हणजे उद्याची जी सेवा आहे ती दोघांनी, पती आणि पत्नी या दोघांनी पण ही सेवा करायची आहे. काय करायचं आहे? सकाळी तुम्ही एकादशी व्रताला सुरुवात करायचं आहे. नित्य तुमची पूजा आटोपून घ्यायची आहे.
आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला गळतीची आवश्यकता आहे, म्हणजे छोटासा तांब्या आणि गळती स्टँड हे सुद्धा श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये भेटतं. हे पण तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही हे पण खरेदी करून घ्या. बाळकृष्णाच्या मूर्तीवर मी फोटोवर हे पाठवलं आहे, ते तुम्ही बघून घ्या गळती स्टँड कशा पद्धतीने असते ते. कारण अभिषेक करत असताना जे पाणी आहे ते पाणी बरोबर श्रीकृष्णाच्या डोक्यावर पडलं पाहिजे, म्हणून तुम्ही गळती स्टँड खरेदी करा आणि उद्यापासून सेवेला सुरुवात करा. गळती स्टँड पण तुम्हाला लागणार आहे. तुम्ही श्रीकृष्णाच्या मूर्तीवर देवाची पूजा तुम्ही अगोदर आटपून घ्यायची आहे, विष्णूची पूजा तुम्ही आटपून घ्यायची आहे आणि नंतर मग तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर सोळा वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि आणि सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे. ही सेवा तुम्हाला सोळा सोळा वेळा हे उद्याच्या दिवस म्हणायचं आहे. बाकी मग तुम्ही उद्यापासून पुढच्या दिवसांना म्हणजे तुमची ही सेवा एक्केचाळीस दिवसाची आहे. उद्या पती आणि पत्नी दोघांनी पण ही सेवा करायची आहे. उद्याच्या दिवस फक्त दोघांनी सेवा करायची आहे, कारण उद्या तुमच्या सेवेचा पहिला दिवस असणार आहे. आणि सोळा वेळा श्रीसूक्त, सोळा वेळा पुरुष सूक्त वाचन झाल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे. अभिषेक चालूच ठेवायचा आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे आणि एक माळ तुम्हाला संतान गोपाळ यंत्राचा करायचा आहे. ते संतान गोपाळ यंत्र कोणतं आहे ते बघा. संतान गोपाळचा मंत्र आहे ओम देवकी सुत गोविंदम वासुदेव जगतपते देहि मे तनयम कृष्णम त्वाम मह शरणम गतः. हा मंत्रसुद्धा तुम्हाला एक माळ करायचा आहे. हे दोन्ही मंत्र तुम्ही पूर्ण म्हणेपर्यंत श्रीकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक हा चालूच पाहिजे. दोघंही देवाच्या समोर बसून अभिषेक होईपर्यंत, सर्व काही होईपर्यंत तुम्ही बिलकुलही हलायचं नाही. उद्याच्या दिवस तुम्हाला जोडीने पूजा करायची आहे. जोडीने पूजा केल्यानंतर फलश्रुती वगैरे पण म्हणायचं आहे श्रीसूक्त पुरुषसूक्त म्हणल्यानंतर. आणि फलश्रुती म्हणत असताना तीर्थाचं पाणी त्याच्यावर नाही पडलं तरी चालेल, म्हणजे तीर्थ अभिषेक करायची गरज नाही फलश्रुतीच्या वेळेस. तुम्ही अगोदर जप करा एक एक माळ, किंवा मग हे करा श्रीसूक्त पुरुषसूक्त वाचन करा. दोन्हीपैकी कोणतंही सुरुवातीला घ्या, कोणतंही सुरुवातीला घेतलात तरी चालेल. ही सेवा तुम्ही केल्यानंतर जे पडणारं पाणी आहे संपूर्ण पाणी सर्व तुमची पूजा आटोपून झाल्यानंतर ते पाणी फक्त दोघांनीच घ्यायचं आहे. पती आणि पत्नींनी दोघांनीच ते तीर्थ घ्यायचं आहे आणि एकादशी व्रत पण करायचं आहे. एकादशीची व्रत कथा पण मी ह्या Aaple Swami या चॅनलवरती अपलोड केली आहे, तीसुद्धा तुम्ही कथा ऐकायची आहे. आणि उद्यापासून एक्केचाळीस दिवस तुम्ही बिलकुलही बाहेरचं काहीही खायचं नाही, मांसाहार करायचा नाही, परान्न घ्यायचं नाही, एकादशी व्रत करायचं आणि फक्त एकादशीच्या दिवशी पती पत्नींनी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. फक्त एकादशीच्या दिवशी एवढं तुम्ही करू शकता. बाकी बाकीच्या दिवसामध्ये हे केलं तरी पण चालू शकतं. फक्त एकादशीच्या दिवशी तुम्हाला हे नियम पाळायचा आहे. ज्या स्त्रियांना अडचण आहे, मासिक अडचण आहे किंवा दुसरी काही अडचण आहे, त्यांच्या घरी सुतक आला असेल किंवा दुसरं काही अडचण असेल तर तुम्ही कोणत्याही एकादशीपासून एकादशीपासून सुरुवात केलं तरीसुद्धा चालू शकते. उद्याची एकादशी महत्त्वाची एकादशी आहे. ज्या स्त्रियांना कोणतीही अडचण नाही, काहीही त्यांना अडचण वगैरे काही चालत नाही, त्या स्त्रियांनी मात्र उद्यापासून सुरुवात करायचं आहे. आणि ज्या स्त्रियांना अडचण आलेली आहे त्या स्त्रियांनी पुढच्या एकादशीपासून सुरुवात केली केल्या केलं तरी पण चालू शकते. हा उपाय खूप खात्रीशीर आणि फायदेशीर आहे, शंभर टक्के फलं देणारा आहे. तुम्ही नक्की करायला सुरुवात करा, तुम्हाला त्याचं शंभर टक्के फळ मिळणार आहे. ही सेवा मी बऱ्याच जणांना सांगितली आहे, आत्तापर्यंत बऱ्याच जणांना पुत्रप्राप्तीसुद्धा झालेली आहे. म्हणून तुम्ही ही सेवा सर्वांनी आवर्जून करा. त्याचबरोबर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा पण चालूच ठेवायची आहे. अकरा माळ श्री स्वामी समर्थ जप आणि तीन अध्याय क्रमशः वाचन करणं हे पण तुम्ही करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जे म्हणजे श्रीसुक्त पुरुषसूक्त वाचन करणार आहात, उद्यापासून एक्केचाळीस दिवसाची सेवा करायला सुरुवात करणार आहात, त्या अगोदर तुम्ही काय करायचं आहे, त्या अगोदर तुम्ही संकल्प करायचा आहे. एक्केचाळीस दिवस मी ही पूजा करणार आहे याचा तुम्ही संकल्प करायचा आहे आणि मग तुम्ही एक्केचाळीस दिवस पूजा करायची आहे. समजा तुम्हाला कोणी अडचण आली असेल, महिला महिला भगिनींना या एक्केचाळीस दिवसामध्ये अडचण येते, ज्या दिवशी तुम्हाला अडचण आली आहे त्या दिवशी तुमच्या पतीने ही सेवा केली तरीसुद्धा चालू शकते. तुम्ही पाचव्या दिवशीपासून ही सेवा करायची आहे, पण एक्केचाळीस दिवस ही सेवा कंटिन्यू चालू ठेवायची आहे. फक्त सकाळीच करा, अप उपाशी पोटीच करा असं काहीही नाही. दिवसभरामध्ये तुम्ही संध्याकाळी सातपर्यंत कधीही तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा त्या वेळेमध्ये तुम्ही ही सेवा छोटीशी करू शकता. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.